नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मन करारे प्रसन्न. वेळ कशी आली बघा घाबरून सोडणारी, वेळ कशी आली बघा घाबरून सोडणारी, मन चिंतित असते क्षण जीव घेणारी, मन चिंतित असते क्षण जीव घेणारी. मनावर नाही ताबा लक्ष कशातच नाही, मनावर नाही ताबा लक्ष कशातच नाही, कसे जगायचे सांगा जीवा भरवसा नाही, कसे जगायचे सांगा जीवा भरवसा नाही. वाटे राहून राहून येती नको ते विचार, वाटे राहून राहून येती नको ते विचार, कसे आवरावे मना झाले सगळे बेजार, कसे आवरू मना झाले सगळे बेजार. तेव्हा एक साथ सारे, तेव्हा एक साथ सारे, मन करारे प्रसन्न, मन करारे प्रसन्न, काही झाले तरी सुद्धा तेच सिद्धीचे कारण, तेच सिद्धीचे कारण. ध्यान जप तप करा, ध्यान जप तप करा, मना करा बलवान, आणा सात्विक विचार, जीव आहे मौल्यवान. आयुष्याच्या वाटेवर जगा असे आनंदाने, आयुष्याच्या वाटेवर जगा असे आनंदाने, कष्ट करून अपार करा जीवनाचे सोने, करा जीवनाचे सोने. शेवट. नका भिऊ सामो नका भिऊ सामोरे जा, नका भिऊ सामोरे जा, ठेवा मनात विश्वास, ठेवा मनात विश्वास, योग्य वेळ ती येताच, योग्य वेळ ती येताच, तोच तारील साऱ्यास, तोच तारील साऱ्यास. कोरोना काळामध्ये लिहिलेली कविता.